नमस्कार. आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर तुम्हा बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडत असेल की यूट्यूब चॅनल लोक का काढतात किंवा आपण का काढावं यूट्यूब चॅनेल. तर यूट्यूब चॅनल काढण्याचे दोन मोठे फायदे आहेत. पहिला फायदा तर सगळ्यांना माहितीच आहे की यूट्यूब चॅनलमधून आपण पैसे कमवू शकतो. यूट्यूब चॅनल आपलं मॉनिटाईज झालं की आपण त्यातून ॲडसेन्समधून आपल्याला पैसे मिळतात. फक्त ॲडसेन्समधून नाही तर स्पॉन्सरशिप असते, परत ते ऑडियन्स आपले आपल्याला गिफ्ट म्हणून काहीतरी देत असतात, म्हणजे पैसे वगैरे पाठवत असतात ते, त्यांना जेवढे शक्य असेल तेवढे, पाचशे पन्नास असं किती पण त्यांना जेवढं वाटेल तेवढं. आणि स्पॉन्सरशिपमधनं तर काय भरपूर पैसा मिळतो आणि गुगल ॲडसेन्सचं पण आहेच. मग अशा तऱ्हेने पहिला मुद्दा तर यूट्यूबमधून पैसे कमवणे हा सगळ्यांचा उद्देश असतो. त्यानंतर दुसरा फायदा म्हणजे आपल्या आपल्या जुन्या आठवणी आपण साठवून ठेवू शकतो. म्हणजे आपण आपल्या मोबाईल आपण बदलतो, आपलं मेमरी कार्ड वगैरे हरवतं, मग त्यात सगळं आपलं आधीची मेमरी असते ना, आपल्या आपण जे जे आपलं क्षण चांगले क्षण घालवले त्याचे सगळे फोटोज व्हिडिओज वगैरे त्यात असतात. मग ते कधी पण लाईफटाईम आपल्यासोबत ते काय राहत नाही, म्हणजे हरवते पडते कुठं तर ते मेमरी कार्ड किंवा मोबाईल वगैरे हरवतं आहे पडते काय तर होते. पण यूट्यूब चॅनेल आपल्या कायम लाईफटाईम आपल्या म्हणजे आपण त्यावरती आपले जे आपण व्हिडिओ आधी टाकले होते ते आपण बघू शकतो आणि ते आपण आधी जे भूतकाळात घालवलेले चांगले क्षण असतात ते आपण व्हिडिओ बनवलेले असतात, ते आपण परत आपण त्या लाईफमध्ये आपण म्हणजे त्या वेळेला जेव्हा आपण व्हिडिओ बनवलो होतो त्याच्यामध्ये आपण जाऊ शकतो. एकूणच काय तर आपण आपण आपल्या भूतकाळात आपण परत जाऊ शकतो आणि ते आपण क्षण आपले आनंदाचे क्षण आपण परत जगू शकतो त्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आपलं यूट्यूब चॅनल काय लाईफटाईम आपलं असतेच मोबाईलमध्ये, कधी पण आपल्या यूट्यूब चॅनलचं आपण नाव टाकलं की आपले सगळे व्हिडिओ आपल्यासमोर हजर. त्यामुळे तो एक दुसरा त्याचा मोठा फायदा आहे की आपण आपले अधिकचे क्ष आधीचे क्षण परत जगू शकतो नव्याने आणि आपल्या पुढच्या पिढीला देखील ते व्हिडिओ दाखवू शकतो, आधी जे आपण घालवलेले क्षण होते ते. आणि ह्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण टाईम ट्रॅव्हल करू शकतो.